बघा, पाण्याच्या टाकीला अ, ब, क असे तीन नळ असतात. अ 24 मिनिटात 4 बादल्या भरतो, ब एका तासात 8 बादल्या भरतो आणि क 20 मिनिटात 2 बादल्या भरतो. सर्व नळ एकत्र उघडल्यास 2 तासात टाकी रिकामी होते. जर बादली 5 लिटर पाणी धारणा करू शकते तर टाकीची धारक क्षमता किती? प्रश्न सोडवायचा कसा? पर्याय का दर्शवत नाहीत हा प्रश्न मला पडतो लेकरांनो. इथं नळ आणि नळ आहे एक अ, दुसरा नळ आहे ब, तिसरा नळ आहे लेकरांनो क. अ नळ 24 मिनिटात 4 बादल्या भरतो. प्रति तास टाकी भरण्याचं आपल्याला कार्य शोधायचं. 24 मिनिटामध्ये 4 बादल्या भरतो तर एका तासात अर्थात 60 मिनिटात किती बादल्या भरतो हो, हा प्रश्न मनाशी करायचा लेकरांनो, लक्ष द्या. असं करत असताना त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 60चा 4 सोबत छेदस्थानी 24. आता 4 सख 24 आणि 6 10 60 म्हणजे 10 बादल्या एका तासामध्ये हा अ नळ पाणी भरतो त्या टाकीमध्ये. बचं कार्य दिलं, ब एका तासात 8 बादल्या भरतो. ब एका तासात 8 बादल्या भरतो. 8 बादल्या एका तासाचं कार्य बच. क 20 मिनिटात 2 बादल्या भरतो. हा क 20 मिनिटात 2 बादल्या भरतो तर एका तासामध्ये 60 मिनिटं, 60 मिनिटात किती बादल्या भरतो? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना 60चा गुणाकार 2 सोबत छेदस्थानी 20, त्रि 60 म्हणजे 3 गुणिला 2 6 बादल्या एका तासामध्ये भरण्याचं काम नळ क करा लागला. आता एका तासाचं लक्ष द्या, अ, ब आणि क यांचं एका तासाचं कार्य.
एका तासाचं कार्य. अ हा नळ 10 बादल्या, ब हा नळ 8 बादल्या आणि क हा नळ 6 बादल्या. 10 आणि 8 18, 6 24. उत्तर प्राप्त झालं 24 बादल्या पाणी भरतात एका तासामध्ये हे अ ब क नळ. गणित म्हणते की सर्व नळ एकत्र उघडल्यास 2 तासात टाकी रिकामी होते. हे एका तासामध्ये झालं 24 बादल्याचं कार्य. त्या नळांचं टाकी भरणे तसेच रिकामी करण्याचं कार्य किंवा कार्यक्षमता सेम म्हणजे ॲज इक्वल आहे, सारखी आहे. सर्व नळ एकत्र उघडल्यास 2 तासात टाकी रिकामी होते. सर्व नळांचं एका तासाचं कार्य 24 बादल्या. 2 तासात सर्व नळ एकत्र उघडल्यास टाकी रिकामी होते. म्हणून 2 तासाचं कार्य का इथं गुणीला 2 तास करा, बादल्यांची संख्या मिळते 48 बादल्या. याचा अर्थ त्या टाकीमध्ये 48 बादल्या एवढं पाणी मावते. प्रश्नामध्ये टाकीची धारक क्षमता विचारली आणि उत्तरापर्यंत जाण्यासाठीचा क्ल्यू मर्म इथं सांगितलं की बादली 5 लिटर पाणी धारणा करू शकते. म्हणजे एका बादलीची धारक क्षमता 5 लिटर आहे, तर टाकीची धारक क्षमता किती? करायचं काय, ह्या 48 बादल्या, प्रत्येक बादलीची क्षमता 5 लिटरची, हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर 5 8 40, 4 5 चूक 20 आणि 4 24, 240 लिटर ही आहे धारक क्षमता त्या विचारलेल्या टाकीची. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. नळ टाकीत किती पाणी मावेल ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.